टाकना टाकना.
भयानक लाग होता डायरेक्ट.
बरोबर पक्का होता नाही तुम्हाला.
मग
तुम्ही बरोबर आयडिया मग रे बाबा होतो ना काय.
हो, पक्का जातं ना मटेरियल आता सोडत तुम्ही.
त्या धरा, त्या दोन चार कंच धरा रे आतमा.
बघा दाना पातळी जास्त. हा, तू नको असं म्हणू. दाना बाकी ना ते लागेल कट मत लागेल.
तीन दाना कंचे.
रापाचून आत मग तेच करी ते दाना लागेल.
मी दिलीप कांतीलाल किवसरा, राहणार निमगुळ. काल आमच्या निमगुळ परिसरात रात्री मुसळधार पाऊस, त्यानंतर मोठ्या प्रमाणात वादळ, नंतर गारांचा सुद्धा पाऊस, त्यामुळे पहा आमच्या या बाजरी पिकाचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. बाजरीला काय रासायनिक खतं, बियाणं हे मोठ्या प्रमाणात खर्च केलेला होता आणि बाजरी एकदम चांगल्या स्थितीत असताना एक निसर्गामुळे एक बाजरी आता उत्पन्न फार कमी येणार आहे. माझ्याप्रमाणेच आमच्या निमगुळ परिसरात बऱ्याच लोकांचं कांदा, त्यानंतर टरबूज, मका, त्यानंतर एक लिंबू अशा प्रमाणे नुकसान झालेलं आहे. तरी सरकारने याची दखल घेऊन स शेतकऱ्यांना योग्य न्याय द्यावा ही नम्र विनंती.